नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज खूप घाई गडबड आहे म्हणून व्हॉइस ओव्हर करते आहे. तर गणपती विसर्जनाचा हा व्लॉग आहे, थोडासा शॉर्टमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर हे बघा, छानपैकी एवढा नैवेद्य बनवून घेतला होता. चवळीची भाजी होती, भजी होती, शिरा बनवला होता, छानपैकी मसाले भात बनवला होता, पंपकिनची भाजी होती, पापड होता, चटणी होती, सॅलेड होतं, चपाती होती. तर अशा पद्धतीने सगळा स्वयंपाक नैवेद्याचा झाला होता आजचा. तर ते सुद्धा बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवलं आणि बाप्पांना जेवू घालत आहे मी इथे. तर असं बाप्पांना भोग वगैरे दाखवतात अशा पद्धतीने आणि मंत्र वगैरे म्हणायचा. तर त्याच पद्धतीने मी इथे दाखवून घेतलेलं आहे. बाप्पांचं जेवणही आता होत आलेलं आहे. सगळंच मी इथे बाप्पांना भोग म्हणून दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बाप्पांपुढे हा नैवेद्य ठेवला आणि मी इथे अथर्वशीर्ष वाचण्यासाठी बसलेली आहे, कारण डेलीच हे करत होती, पण आजच्या शेवटच्या दिवशी म्हटलं आपण अथर्वशीर्षाचे आवर्तने करूया. तर तेच मी वाचून घेतलेले आहे 21 वेळा. तर तेही माझे आता वाचत आलेले आहेत. तर केव्हाची बसली होती, नंतर सतीशन ते आले संध्याकाळी. त्याच्यानंतर
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
मग ही आरती होत आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे झाली. संध्याकाळी 4:30ला आम्ही म्हणजे 4:15पर्यंत आम्ही घरून बाप्पांची मूर्ती घेऊन आम्ही निघालो होतो. बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन होणार आहे आज, तर बाप्पांना भोग वगैरे.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
मूर्ती जागेवरच 3 वेळा उचलून खाली ठेवायची आणि मग गणपतीमधला प्राण वगैरे निघतो असं म्हणतात. तर बाप्पांची मूर्ती तसं केलेलं आहे. त्याच्यानंतर सगळं घर बाप्पांना शेवटच्या वेळी दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आता बाप्पा चालले आपल्या गावाला, तर त्यांना घेऊन आम्ही निघालेलो आहोत गणपती बाप्पांना. तर हे बघा, शिडीवरून उतरून वगैरे चाललो. 4:15 झाले होते त्यावेळेलाच आम्ही घरून निघालेलो आहोत. मग त्याच्यानंतर ऑटो वगैरे बोलवलेली होती, ऑटोमध्ये गेलो. ऑटोमध्ये रिव्हरफ्रंट इथे लांब आहे, तर त्या रिव्हरफ्रंटमध्येच गेलो. रोडावर उभी केली आणि थोडंसं पायी चालावं लागतं. मग बाप्पांना घेऊन आम्ही थोडंसं, अगदी जास्त नाही, 1-2 मिनटं लागतात फक्त. समोर उतरून असं निघायचं की रिव्हरफ्रंट येतो समोर, छानपैकी दमनगंगा आहे. त्याच्यानंतर तिथे रिव्हरफ्रंट हा बांधलेला आहे. तर सगळेच गणपती इथे विसर्जनाला येत असतात. हे बघा.
इतक्यात 10 दिवस आपण बाप्पांची सेवा करतो, मग जाताना डोळ्यात थोडंसं पाणी वगैरे येतं. बाप्पांना निरोप देताना आता बोलतानासुद्धा कंठ दाटून येत आहे. तर अशा पद्धतीने बाप्पांना अगदी मनामध्ये दगड ठेवून पण बाप्पांना निरोप देत.
काय यूट्यूब चालत नसेल तर
बाप्पा गेले त्या दिवशी काही आवरणं वगैरे झालं नाही. हा दुसऱ्या दिवसाचा सकाळचा व्हिडिओ आहे. जे गणपती बाप्पांचं डेकोरेशन करायला इतका उत्साह असतो आणि सगळं हे असतं आपल्या मनामध्ये, सगळं काढतो आपण डेकोरेशनसाठी. तर तेच आता आवराआवर चाललेली आहे माझी. जे काम झालं त्याच्यानंतर आवरण्याचा खूप कंटाळा येतो, इतका पसारा होतो घरातसुद्धा. वस्तू सगळ्या 10 दिवस आपण फक्त बाप्पासाठीच दिलेला असतो, त्यांच्यासाठीच त्यांना काय काय खायला बनवू, काय बनवू नको नैवेद्यसुद्धा याच्याच मागे राहतो. पण घरातल्या वस्तू सगळ्या इकडे तिकडे किचनमध्ये सुद्धा झालेल्या आहेत माझ्या. तर आधी म्हटलं डेकोरेशनचं सगळ्यात आधी इथून सुरुवात करावी की डेकोरेशनचं सगळं सामान मी इथे काढून घेत आहे. दुसऱ्या दिवशीच काढलेलं आहे दुपारून. मग म्हटलं चला आता तसंच्या तसं सगळं ठेवलेलं होतं. तर आता सगळ्या पिना वगैरे खोचलेलं होतं सगळं सगळं म्हणजे माळा वगैरे फुलांच्या आणि पाटलं वगैरे उचलणं, तिथले ते राईस सगळं बाकी होतं, ते सगळं आजच उचलून घेत आहे मी. तर सगळी हीच तयारी माझी चाललेली होती. हे बघा या पद्धतीने TV trolley होती त्याच्यावरच बसवला होता. तर TV trolley आता त्या साईडला मला ठेवावी लागेल. बसवण्याच्या आधी सगळं जे केलं होतं ते वापस आता जागेवर ठेवण्यासाठी तितकंच परत कष्ट घ्यावे लागणार आहे. पण काही नाही, आपल्या बाप्पांसाठी केलेलं आहे तर ते खूप म्हणजे अंगात स्फूर्ती असते त्या टायमाला. तर आता ह्या माळा वगैरे काढून घेतल्या आणि एका कॅरी बॅगमध्ये पॅक केल्या आणि जे कपडा होता त्यालासुद्धा पॅक केलं आहे कॅरी बॅगमध्ये. असं ठेवलं की म्हणजे धूळ वगैरे नाही लागत प्रत्येक वस्तू कॅरी बॅगमध्ये ठेवली तर. त्याच्यानंतर मग हे सगळं मी इथे बॉक्समध्ये पॅक करून देणार आहे. लाईटिंग वगैरे आहे, मग एक फोकसचा लाईट होता तोसुद्धा एका बॉक्समध्ये ठेवून घेतलेला आहे. अजून फुलांच्या माळा आहेत पण त्या कुठे ठेवल्या गेल्या नाही माहिती. ह्या बॉक्स छोटा आहे तर त्याच्यात जितकं आलं ते तेवढं मी याच्यात पॅक केलेलं आहे. आता हा बॉक्स आता व्यवस्थित जागेवर जाणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.